पत्रकारांनी संकल्पनेतून साकारलेल्या इलेक्ट्रॉनिक मीडियाच्या भूमिकेतील गणेश मूर्ती ठरत आहे आकर्षक. बुलडाणा जिल्ह्यातील खामगाव येथील पत्रकार गणेशोत्सव मंडळाच्या वतीनं मागील वर्षीपासून पत्रकार भवन इथं गणेशोत्सव साजरा करण्यात येत आहे. मागील वर्षी प्रिंट मीडियाच्या प्रकाराच्या रूपातील मूर्तीची स्थापना करण्यात आली होती, तर यंदा श्री संत गजानन महाराज यांच्या वारीचं वार्तांकन करताना इलेक्ट्रॉनिक मीडिया पत्रकाराच्या रूपातील गणराय व कॅमेरा म्हणून मूषकराज अशा संकल्पनेतील गणरायाची स्थापना करण्यात आली आहे. सदर मूर्ती खामगावकरांसाठी आकर्षक ठरत आहे. गणेशोत्सवादरम्यान पत्रकार बांधवांच्या वतीनं विविध सामाजिक उपक्रम राबवण्यात येत आहेत. आपला विदर्भ लाईव्ह ब्युरो रिपोर्ट, देवानंद सानप, Buldhana.
Khamgaon press क्लबच्या वतीने मागील वर्षापासून आपण पत्रकार सर्व आपले बांधव यांच्या संयुक्त विद्यमाने गणेशोत्सवाची स्थापना या ठिकाणी करतो आहोत आणि दरवर्षी आपण काहीतरी नवीन उपक्रम देण्याचा आपला हा मानस असतो. त्यानिमित्तानं मागील वर्षी आपण प्रिंट मीडियातील गणपतीच्या रूपात आपण मागच्या वर्षी श्री गणेशाची स्थापना केली होती. सोबतच यावर्षी आपण इलेक्ट्रॉनिक मीडिया अनेक आपले याचे जे पैलू असतात, सोशल मीडिया आहे, इलेक्ट्रॉनिक मीडिया आहे, प्रिंट मीडिया आहे, त्यातला यावर्षी आपण इलेक्ट्रॉनिक मीडियाचं स्वरूप आपल्या या श्री गणेशाच्या हातामध्ये देऊन त्यांच्या हातामध्ये एका हातात आपला माईक दिसतो आहे, तर आपल्याला बाजूला दिसतो आहे मूषकराज आहे, त्यांच्या हातामध्ये कॅमेरा आहे आणि या प्रतिबिंबाच्या माध्यमातून आपण आपली जे दरवर्षी पालखी निघत असते श्री संत गजानन महाराजांची, या पालखीचं एक वृत्तांकन या ठिकाणी या गणेशोत्सवाच्या निमित्तानं या श्री गणेशाच्या हात माध्यमातून आम्ही देण्याचा हा प्रयत्न करतो आहे. दरवर्षी अनेक उपक्रम राबवतो, त्यातला हा आमचा गणेशोत्सवाचा उपक्रम आहे. मागील वर्षीसुद्धा जे आम्ही प्रिंट मीडियाच्या माध्यमातून आम्ही गणेशोत्सवाची स्थापना केली होती, श्री गणेशाच्या माध्यमातून आम्ही या वर्षी इलेक्ट्रॉनिक मीडियाच्या रूपात आपल्या श्री गणेशाची स्थापना करत असताना अनेक उपक्रम आम्ही राबवले. त्याबद्दल आम्हाला मागील वर्षीसुद्धा अतिशय चांगला प्रतिसाद मिळाला होता. तर यावर्षी आम्ही इलेक्ट्रॉनिक मीडियाच्या माध्यमातून ही श्री गणेशाची स्थापना केल्यानंतर अनेक ठिकाणाहून आम्हाला फोनसुद्धा येत आहे आणि राज्यातसुद्धा ही मूर्ती आकर्षण ठरणार आहे.